हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Hassle. हॅसलचा मराठीत अर्थ भांडण, अडचण, दीर्घकाळ चाललेला वाद, कटकट, डोकेदुखी, व्याध, संकट, हेतुपुरस्सर केलेली सतावणूक, टुमणे लावून सतावणे, भांडण करणे, कटकट करणे किंवा गिरमिट करणे होत आहे. हॅसलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You can do without all that hassle. दुसरा वाक्य आहे, I have had so much hassle over this business. तिसरा वाक्य आहे, Try not to get into a hassle with this guy. चौथा वाक्य आहे, Don't hassle him, he will do it in his own good time.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.